या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया NEP 2020 म्हणजे काय, नवीन कोणती पॉलिसी आलेली आहे, शिक्षणामध्ये कोणकोणते नवीन बदल करण्यात आलेले आहे, त्याचा तुम्हाला काय काय फायदा होणार आहे. NEP म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी. ही पॉलिसी आपल्या शिक्षण पद्धतीत इतिहासातला सर्वात मोठा बदल आहे. भारतात शिक्षण धोरणात शेवटचा मोठा बदल हे 1986 साली करण्यात आला होता. आता जवळपास 34 वर्षांनी 29 जुलै 2020 रोजी हे नवीन धोरण जाहीर करण्यात आलं. मग यामागचा उद्देश काय, तर नवीन टेक्नॉलॉजीचा वापर होत आहे. आत्ताच्या नवीन पिढीत सर्व गोष्टी टेक्नॉलॉजी थ्रू करण्यात येत आहे. त्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आताचं शिक्षण हे लवचिक, सर्जनशील व कौशल्य आधारित बनवण्यात आलेलं आहे. तर आधी शिक्षणाचा पॅटर्न होता 10+2, तर आता ते पॅटर्न बदलून नवीन पॅटर्न 5+3+3+4 अशा प्रकारे करण्यात आलेला आहे. तर हा पॅटर्न म्हणजे काय, हे शिक्षणाचे टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे फाउंडेशनल, यामध्ये 3 ते 8 वर्ष वयोगटातील विद्यार्थी येतात, म्हणजेच अंगणवाडी ते दुसऱ्या वर्गापर्यंतचे. दुसरा टप्पा आहे प्रिपेरेटरी, यामध्ये 8 ते 11 वयोगटातील विद्यार्थी येतात, म्हणजेच तिसरी ते पाचवी. तिसरा टप्पा आहे मिडल, म्हणजेच वयोगट 11 ते 14, सहावी ते आठवी वर्ग. आणि शेवटचा टप्पा आहे सेकंडरी, यामध्ये वयोगट 14 ते 18 वर्ष, म्हणजेच नववी ते 12वी वर्गातील विद्यार्थी येतात. या पॅटर्नचा उद्देश म्हणजेच यात ऍक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग घेतली जाते, त्यानंतर कोडिंगवर फोकस केलं जाते आणि प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग याच्या अभ्यासावर भर दिला जातो. मातृभाषेतून शिक्षण. इयत्ता पाचव्या वर्गापर्यंतच्या विद्यार्थ्यांना शक्यतो आईची भाषा म्हणजेच मातृभाषेतून शिक्षण दिलं जातं. यामुळे होतं काय की विद्यार्थ्यांची समज अधिक चांगली होते. मातृभाषेतून शिकवल्यानंतर शिकण्याची जी आवड आहे ते आणखी जास्त वाढते. याचा उद्देश म्हणजेच इंग्रजीला विरोध करणे नाही, तर समज आणि भावना हे मातृभाषेतून जास्त प्रभावी ठरतात. मग चौथा पॉईंट आहे हायर एज्युकेशन. यामध्ये काय बदल करण्यात आलेले आहे? पहिला आहे मल्टिपल एंट्री आणि एक्झिट सिस्टीम हे लागू करण्यात आलेले आहे. यामध्ये तुम्ही जर एखादा कोर्स एक वर्ष केला तर त्याचा तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार, 2 वर्ष केला तर डिप्लोमा मिळणार आणि 3 ते 4 वर्ष जर केला तर त्याची डिग्री मिळणार. त्यानंतर ABC म्हणजेच अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट्स हे एक स्टोर हाऊस सारखं आहे, ज्यामध्ये शैक्षणिक सत्रामध्ये किती क्रेडिट्स मिळवले याची पुरेपूर माहिती असते. त्यानंतर इंटरडिसिप्लिनरी सब्जेक्ट म्हणजेच आर्ट, कॉमर्स, सायन्स. आधी तुम्हाला याची डिग्री घ्यायची असेल तर इंडिव्हिज्युअली घ्यावं लागत होतं, पण आता तसं नाही. आता तुम्ही आर्ट, कॉमर्स, सायन्स हे तिन्ही एकत्र घेऊ शकता. आता हे पॉसिबल आहे. नेक्स्ट पॉईंट आहे कौशल्य शिक्षण आणि रोजगार. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण शिक्षण पद्धती हे कितीही बदलल्या पण त्याचा जर तुम्हाला काही फायदाच नाही झाला, तुम्ही त्यामध्ये जर काही घडूच नाही शकले तर त्या शिक्षण पद्धतीचा काही अर्थच नाही होणार. मित्रांनो, आताचं जग हे टेक्नॉलॉजीवर जास्त फोकस करत आहे, म्हणून आता प्रत्येक विद्यार्थ्याला कम्प्युटरचं नॉलेज असणं हे खूप आवश्यक आहे. तेच मुद्दा लक्षात घेऊन आताच्या शिक्षण पद्धतीत coding, digital literacy, vocational training शालेय स्तरावर पण घेण्यात येत आहे. त्यानंतर इंटरप्रिन्युअरशिप, डिझाईन थिंकिंग, AIचा वापर हे तुमच्या शिक्षणामध्ये कशा प्रकारे करू शकता यावर पण फोकस करण्यात आलेला आहे. या शिक्षण पद्धतीत रोजगारक्षम आणि शिक्षणावर जास्त भर देण्यात आलेला आहे. मित्रांनो, NEP 2020 हे एक फक्त धोरण नाही, तर हे एक दृष्टिकोन आहे शिक्षणाकडे पाहण्याचा. तुम्हाला या विषयावर आणखी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.